आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तो भगवान परमात्मा आपलासा करण्याचा उपदेश करतात. त्यानं काय होईल? अंतपार सुखाची प्राप्ती होईल. मग पहिला प्रश्न काही नाठाळ सध्या उपस्थित करतात, देव आहे का? काही नाठाळांनी सध्या हा प्रश्न लावून धरलाय, देव आहे का? आता काही प्रश्नांची उत्तरं झटपट आपल्याला पाहिजेत, कारण वेळ कमी असणार आहे. पंधरा लाख माकडं पंधरा लाख टाईपरायटर वरती पंधरा लाख वर्ष फक्त बटन दाबत राहिले, त्यातून एखादं संगीत निर्माण होईल का? पंधरा लाख माकडं पंधरा लाख टाईपरायटर वरती पंधरा लाख वर्ष फक्त बटन दाबत राहिले तर त्यातून एखादं गीत म्हणजे संगीत तयार होईल का? होऊ शकत नाही. मग जर पंधरा लाख वर्षामध्ये पंधरा लाख टाईपरायटर वरती एक संगीत जर नुसती बटन दाबून तयार होत नसेल तर ही सगळी सृष्टी स्वतःहून आपणहून बनेल का? आठ दिवसापूर्वी कीर्तनामध्ये मुंबईमध्ये मला एका श्रोत्यानं असा प्रश्न केला, एका भाविकानं प्रश्न केला, तरी मी भाविक म्हणतो. त्यांनी मला विचारलं, महाराज तुम्हाला देवाचं दर्शन झालं का? तुम्ही देव पाहिला का? आणि जर तुम्ही देव पाहिला नसेल तर काहून सांगता आणि कशाला आमचंही डोकं पिकवता? मी त्याला एकच प्रश्न केला, तू विष खाल्लंय का? तो म्हटला, मला तीस हजार रुपये महिन्याला पगार आहे, माझं पोरग आहे, एक मुलगी आहे, two B H K one B H K चांगला फ्लॅट आहे, एक भाड्याने दिला आहे, एक मी वापरतो, माझं सगळं कुटुंब अत्यंत व्यवस्थित आहे, मग मी कशाला विष खाऊ? म्हटलं मग विष खाल्ल्यानं काय होतं? तो म्हटला माणूस मरतो. म्हटलं जर विष खाल्ल्यानंतर माणूस मरत असेल तर हे तुला कसं माहिती? तू खाल्लंय का? म्हटलं मी कशाला खाऊ, पण मी ऐकतो ना, डॉक्टरांनी सांगितलेलं पाहिलंय, ज्यांनी खाल्लंय त्यांचे अनुभव ऐकले, जर माणसानं विष खाल्लं म्हणजे तो मरतो. कोणत्याही डॉक्टरला जाऊन विचारा. म्हटलं म्हणजे तुम्ही न खाता डॉक्टरांनी सांगितलं यावर विश्वास ठेवला. मला सांगा, लाखो करोडो वर्षापूर्वी माझ्या मायबाप असणाऱ्या संतांनी भगवंताचं दर्शनही घेतलंय आणि आपलं घेतलेलं दर्शन आणि आलेले अनुभव स्वतःच्या चरित्रामधून चारित्र्य तुमचं माझं घडवण्यासाठी मांडलेत, मग त्या चरित्रावर आम्ही विश्वास ठेवू शकत नाही का? मग एकाला उत्तर पटलं, तो खाली बसला, पण दुसरे चार जण उभे राहिले.
ते म्हटले, महाराज हे पुस्तकातून सांगायला ठीक आहे, पुस्तकी बोलायला ठीक आहे, पण प्रॅक्टिकल काहीतरी उदाहरण आम्हाला हवं आहे. मग म्हटलं ठीक आहे, मला एक सांगा, तुम्ही राहता कुठं? तो म्हटला इथंच मी दादरमध्ये राहतो. म्हटलं कुठं? ही समोरचं दुसरी फेस दिसते ना, ते नारळाचं झाड, त्या नारळाच्या झाडाच्या बाजूलाच आहे. मी पाचव्या माळ्यावरती राहतो, चांगला to B H K flat आहे. म्हटलं असं आहे का? मग मला सांगा, तुम्ही पाचव्या माळ्यावर राहता? तो म्हटला हो महाराज. म्हटलं मग पाचव्या माळ्यावर नक्की राहता? म्हटलं हो महाराज. मग म्हटलं रोज आंघोळ करता का? तो म्हटला महाराज केलं कोणी तुम्हाला? आता मी विचारलेला प्रश्न आणि आंघोळीचा संबंध तरी काय? म्हटलं मला सांगा, तुम्ही आंघोळ करता की नाही? तो म्हटला हो, सकाळी एकदा करतो, ऑफिसवरून आल्यावर करतो, संध्याकाळी एकदा जिमवरून आल्यावर करतो. म्हटलं मग तुम्ही आंघोळ करता, मग आंघोळ करण्यासाठी पाणी गरम करता का? तो म्हटला माझी परिस्थिती चांगली आहे, घरात गिझर बसवलाय, शावर आहे, शावरमधून पाणी येतं, मी आंघोळ करतो. म्हटलं मग शावरमधून पाणी येतं? तो म्हटला महाराज नाही, तुमचं विज्ञान कच्चं आहे का? शावरमधून पाणी येत नाही, शावरच्या मागे गिझर आहे, त्या गिझरमधून पाणी येतं. म्हटलं गिझरमधून पाणी येतं? म्हटलं नाही महाराज, गिझरमधून नाही येत, गिझरच्या वरती जी टाकी बसवली पाच हजार लिटरची सिंटेक्सची बसवली, त्यातून पाणी येतं. म्हटलं याचा अर्थ त्या टाकीमधून पाणी येतं तर? म्हटलं नाही हो महाराज, त्या टाकीतूनही पाणी येत नाही, टाकीला खाली पाईपलाईन जोडली आणि खाली विहीर आहे, त्या विहिरीतून पाणी येतं. म्हटलं अरे वा, विहिरीतून पाईपानं पाणी वर येतं. म्हटलं नाही महाराज, तुम्ही विज्ञान शिकलाच नाहीत का? शाळेत गेलाच नाहीत का? अहो विहिरीच्या खाली मोटर बसवलीये आणि त्या मोटरीमधून पाणी उचललं जातं आणि मग टाकीत येतं. म्हटलं मग मोटर कशाला लागते? तो म्हटला तुम्हाला खरंच विज्ञान कळत नाही. अहो पृथ्वीची ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षण बल एवढं आहे, कोणतीही वस्तू अधिक काळ वर जाऊ शकत नाही आणि गेली तरी खाली आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जोपर्यंत विद्युत बल म्हणजे विद्युत प्रवाह ऍक्टिव्हेट केला जाणार नाही तोपर्यंत पाणी पाचव्या माळ्यावर टाकीत जाणार नाही. मग म्हटलं म्हणजे विद्युत प्रवाहाशिवाय गुरुत्वाकर्षण बलाच्या विरुद्ध कार्य करू शकत नाही. मग त्याला एकच प्रश्न विचारला, तुमच्या घरासमोर हे झाड दिसतंय, हे नारळाचं आहे, मग या नारळाच्या झाडाची उंची किती असेल? तर म्हटलं असेल पन्नास एक फूट. म्हटलं वरती जे नारळ लागले त्या नारळामध्ये जे पाणी आहे मला फक्त एवढंच दाखवा, खाली कोणती मोटर बसवली आहे का जी मोटर हे पाणी वर घेऊन जातीये? आपण जरा kirtan झाल्यावर रात्रभर शोधूयात. म्हटलं अशी कोणती मोटर बसवली आहे त्या ठिकाणी की ती मोटर पाणी नारळात घेऊन जाते? पुरावा देवाची करणी नारळात पाणी. मग अशी कोणतीही मोटर त्या ठिकाणी नाही, तरीही पन्नास फुटावरती नारळात पाणी जात आहे. अशी कोणती मोटर आहे? तिथं कोणतीच मोटर नाही. तिथं जगाचा बाप बसलेला आहे आणि त्याचं नाव म्हणजे देव आहे, त्याचं नाव म्हणजे देव आहे. मग त्यातले दोन आणखी खाली बसले, तरी दोन जागेच होते. त्यातला एक म्हटला, महाराज ही पटण्यासारखं झालं, पण अजून काहीतरी जरा बरं वाटावं म्हणून अजून काहीतरी आहे का? म्हटलं ठीक आहे, अजून तुम्हाला सांगतो. मला सांगा, मी कीर्तनाला तुमच्याकडे आलो, मी जवळजवळ एक तास आधी आलो होतो आणि तुमच्या गायकवाड साहेबांनी मला तुमची जिम वगैरे सगळी दाखवली. तुमची माझी भेट कुठंतरी झाली होती. तो म्हटला, तुम्ही ज्यावेळेस आलात त्यावेळेस त्यावेळेस त्या ठिकाणी मी जिम मध्ये होतो, मी जिम मध्ये होतो. म्हटलं बरोबर, पण मी तुमच्याकडे पाहिलं तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती घाम होता आणि तुम्ही सारखा असं पुसत होतात. म्हटलं घाम येत होता म्हणून पुसत होतो. म्हटलं घाम कसं काय आला? तो म्हटलं तुम्हाला एवढंही कळत नाही. अहो ज्यावेळेस मी व्यायाम करतो माझं शरीर गरम होतं आणि एकदा का शरीरातली उष्णता निर्माण झाली की त्या ठिकाणी हे जे छिद्र आहेत, जे रोम आहेत, या रोमांमधून ते पाणी बाहेर येतं, घामाचं पाणी बाहेर येतं. म्हटलं मग तुम्ही जिम झाल्याबरोबर कीर्तनाला आलात? म्हटलं नाही हो महाराज, तिथून मी घरी गेलो, घरी गेल्यानंतर आंघोळ केली आणि मग कीर्तनाला येऊन बसलो. मग म्हटलं तुम्ही ज्या वेळेस कीर्तनाला येऊन बसलात त्या अगोदर आंघोळ केली म्हणजे आंघोळच्या शावरचं पाणी सगळं या छिद्रावाटे आत गेलं असेल, कारण व्यायाम करताना त्या छिद्रावाटे जर पाणी बाहेर येतंय तर आंघोळ करताना त्या छिद्रावाटे ते पाणी आत गेलं पाहिजे. पण असं का होत नाही? त्याला घामच आला. म्हणलं असं कोणतं शटर बसलंय तिथं का ज्याला कळतं बॉडी गरम झाल्यानंतर ते छिद्र उघडलं पाहिजे आणि त्यातून बाहेर जो अनावश्यक द्रव आहे ते आलं पाहिजे, पण आंघोळीला सुरुवात केली का ते बंद झालं पाहिजे. असं कोणतं शटर आहे तिथं? तिथं कोणतंही शटर नाही. त्याची रचना ज्यानं केली तो म्हणजे भगवान परमात्मा आहे. खऱ्या अर्थाने हेही उत्तर दोघांना पटलं तरी एक शेवटी राहिलाच. तो म्हटला महाराज हेही पटण्यासारखं झालं, पण अजून काहीतरी. म्हटलं आता एकाच प्रश्नाचं उत्तर द्या. ही जी माती आहे हीच माती मिरची पिकवते जी तिखट आहे, आणि हीच माती ऊसही पिकवते जो गोड आहे. एकच माती आहे जी माती ऊसही पिकवते आणि तीच माती मिरचीही पिकवते, पण दोन्हींचे गुणधर्म मात्र वेगळे आहेत. आपली मुलं आपली मुलं एकरंगी दोन प्रयोग करू शकत नाहीत, पण भगवंताचे नानाविध प्रयोग या सृष्टीमध्ये सृष्टीमध्ये आहेत. कारण आजही मला आठवतं महाराज, ज्यावेळेस लहान होतो ना त्यावेळेस आजोबा नेहमी कीर्तन प्रवचनाला घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी एका बाबांचं एक वाक्य माझ्या आयुष्यामध्ये आजही रुजलेलं आहे. त्या ठिकाणी मी गेलो होतो, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते आणि त्या काळामध्ये त्या गुरुजींनी एक प्रश्न विचारला होता की ही राज्य कोण चालवतं, आपला देश कोण चालवतं? त्यात बसलेल्या अनेकांनी उत्तर दिलं, अटल बिहारी वाजपेयी चालवतात. संविधान दृष्टीनं देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान हा देश चालवतात. मग ऑस्ट्रेलियाचे कोण चालवतात? हे हे चालवतात. अमेरिकेचे कोण चालवतात? हे हे चालवतात. मग टांझानियाचे कोण चालवतात? ते ते चालवतात. युरोप आफ्रिकेचे कोण चालवतात? हे हे चालवतात. म्हणजे या जगाच्या पाठीवर जेवढी राष्ट्र आहेत प्रत्येक राष्ट्राला चालवणारे कोणीतरी कोणीतरी आहे. मग जसं या जगामध्ये प्रत्येक राष्ट्राला चालवणारं कुणीतरी आहे, तसंच या सबंध सृष्टीलाही चालवणारा कुणीतरी आहे, त्याचं नाव म्हणजे देव आहे. मग हे उत्तर त्याला पटलं, पण शेवटी एकानं डोळं खालू मोठं केलं. म्हणलं शेवटचा प्रश्न तुझा घेतो, म्हणजे तुमचं माझं उत्तराचं प्रश्न मंजुषा संपेल. मी त्याला विचारलं, म्हटलं मी आलो तेव्हा तुम्ही गाडीतून उतरला, चूक की बरोबर? म्हटलं हो. म्हटलं तुमची गाडी कोणती आहे ती? म्हटलं होंडा सिटी आहे. कधी घेतली? दोन हजार पंधरा साली घेतली. म्हणलं दोन हजार पंधराला घेतली म्हणजे जवळजवळ पाच वर्ष झाली, मग आता गाडी बदलायला हवी. म्हटलं बदलायची हो, पण पुढच्या वर्षी घ्यायची, कारण दोन हजार एकवीस मध्ये नवीन व्हर्जन येईल. म्हटलं नवीन व्हर्जन याचा अर्थ काय होतो? म्हटलं तुम्हाला एवढंही कळत नाही? म्हटलं नाही कळत. दोन हजार पंधरा मध्ये जे मॉडेल बनलं जातं त्यात जर काही त्रुटी राहिल्या तर दोन हजार सतराला नवीन व्हर्जन लॉन्च होतं. दोन हजार सतरा मध्ये जर काही त्रुटी राहिल्या दोन हजार एकोणीस मधलं पुढचं व्हर्जन लॉन्च होतं. आणि त्यातही काही त्रुटी राहिल्या तर मग सगळ्यात टॉप मॉडेल दोन हजार एकवीस मध्ये दोन वर्षांनी परत लॉन्च होतं. मग म्हटलं दोन हजार पंधराला गाडी बनवताना इंजिनियरला कळत नाही का दोन हजार एकवीस ला कसली गरज आहे, दोन हजार सतराला कसली गरज आहे? दोन हजार सतरा मध्ये कळत नाही का की दोन हजार सतरा मध्ये दोन हजार एकोणीस ला कसली गरज आहे? आणि दोन हजार एकोणीसचं मॉडेल लॉन्च करताना कळत नाही का की दोन हजार वीस एकवीस मध्ये कसली गरज आहे? म्हटलं नाही कळत. अपडे अपडेशन जसं होत राहतात त्याप्रमाणे आम्ही अपडेट होत जातो. म्हटलं एक गोष्ट लक्षात घ्या, दोन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये काय अपडेट्स होणार आहेत हे तुम्हाला कळत नाही, पण हजारो लाखो करोडो अनंत वर्षापूर्वी भगवंतानं हे एकच मॉडेल बनवलंय जे आजही आजही कोणत्याही बदलाशिवाय चालत, कोणताही बदल करण्यात आले नाहीत. मग आता एवढे ट्रॅफिक वाढलंय, मग देवाला असं वाटलं का आता पाठीलाही दोन डोळे देऊ?
एवढे कामाचा व्याप वाढलाय. मग भगवंताला वाटलं का आणखी दोन हात देऊ? त्या काळामध्ये एकदाच देवानं जे मॉडेल बनवलं ते आजही परफेक्ट, आजही परफेक्ट आहे. कारण त्या भगवंतानं ते बनवलेलं आहे. तो भगवंत या सृष्टीचा मालक आहे, त्याचं नाव देव आहे. मग मात्र सगळे खाली बसले. पण एक प्रश्न शेवटचा असा राहिला, भगवंतानं सगळं काही दिलं, भगवंतानं सगळं काही दिलं, आपला मुलगा पाच वर्षाचा आहे. या पाच वर्षाच्या मुलाला जर पाच वर्ष आपण झोपून ठेवलं तरी त्याची नख वाढणार, नख वाढणार आहेत, हात वाढणार आहेत, पाय वाढणार आहे, शरीराची वाढ होणार आहे. पण या पाच वर्षानंतर फक्त एकाच गोष्टीची वाढ झाली नसेल आणि ती म्हणजे बुद्धी आहे. कारण भगवान परमात्म्यानं हे इंजिन बनवताना सगळ्या गोष्टी परफेक्ट स्वयंचलित स्वतःहून दिल्या, मात्र एक गोष्ट जी स्वतःला कमवावी लागते ती म्हणजे बुद्धी आहे. आणि तीही भगवंतानं दिली असती तर या महाराष्ट्राच्या पाठीवरचा प्रत्येक माणूस आज माऊलींचा लेकरू असता. विठ्ठल. आणि त्या बुद्धीचा विकास करण्यासाठी खऱ्या अर्थानं संतांनी जन्म घेतला आणि भगवंताच्या चरित्रातून तुमचं माझं चारित्र्य घडवलेलं आहे. अहो, गंगेच्या पाण्यामध्ये जर आपण कुठेही जा, गंगेच्या पाण्याचं एक सगळ्यात मोठं महत्व आहे. एकदा जर डुबकी घेतली, कितीही प्रयत्न करा, पण त्या डुबकीतलं पाणी पुन्हा येत नाही. आणि एखाद्या गोष्टीचं पुस्तक किंवा एखादा चित्रपट एकदा पाहिला, दोनदा पाहिला, तिसऱ्यांदा पाहू शकत नाही. पण संत महापुरुषांची चरित्र केव्हाही उघडा, भगवंताचं चरित्र केव्हाही उघडा, पण प्रत्येक वेळी वाचताना ते नवीनच वाटतं. ही खऱ्या अर्थानं वारकरी
थोर संतांचा महिमा, थोर संतांचा महिमा,
थोर संतांचा महिमा,
थोर संतांचा महिमा, थोर संतांचा महिमा, थोर संतांचा महिमा, थोर संतांचा महिमा.
लक्षात घ्या, ही अध्यात्माची ताकद आहे. मग आता पुन्हा एक प्रश्न निर्माण झाला, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. मग आता देव आहे ही संकल्पनेबद्दल कुणाला काही शंका नाही. पहिल्या चरणातला पहिला प्रश्न संपला.